ही विमो कार आहे जी ड्रायव्हरलेस आहे. मगाशी जर आपण पाहिलं, अल्काट्राझ जेल आहे. हा जेल इकडे आहे पाण्याच्या मधोमध. हे ते Sealions आहेत, ते झोपलेत, आराम करतायत. Biscoff coffee corner.
$10 hoodies, $5 souvenir.
आणि लोक राहतात इकडे.
हो रे, हेच ना मी म्हटलं की जगभरातनं लोक बघायला येतात रे हा रस्ता.
हे पण इंटरेस्टिंग दिसतंय, हे पण बघून येऊया. हा, सगळे मासे कामाला गेले, ते दिसतच नाहीये. Sealions आपण लहानपणी जत्रेमध्ये असं पाहिलं होतं. तसं काय काय आहे, मजेशीर गोष्टी आहेत. आता आपण आलोय Pier 39ला. सो इकडे आता थोडं स्ट्रीट शॉपिंग होईल, इथे वेगवेगळे रेस्टॉरंट्स आहेत आणि क्रिसमसची तयारी तर चालू आहेच. So this is Pier 39 आणि इथे वेगवेगळे रेस्टॉरंट्स आहेत, छोटे छोटे स्टॉल्स आहेत. इथे आपल्याला सोवेनियर्स पण वेगवेगळे बघायला मिळणार आहेत. चला बघायला जाऊया Pier 39. Biscoff coffee corner, ये.
चिकनचं हॉटडॉग कोण देतं? पार्कात मिळत.
मगाशी मी म्हटलं ना तुम्हाला, ते एक जेल आहे, त्या जेलचं नाव हां Alcatraz.
अल्काट्राजचं ते गिफ्ट शॉप आहे, कैद्यांचे कपडे.
So let's go. So Alcatraz जे मगाशी मी तुम्हाला म्हटलं दाखवते, एक जेल आहे, ते जेलचं गिफ्ट शॉप आहे. आता बोला, आपण आलो आहे टिपिकल इथल्या काय म्हणतात त्याला, सोवेनियर शॉपमध्ये.
असे वेगवेगळे गिफ्ट शॉप्स आहेत. हे पण इंटरेस्टिंग दिसतंय, हे पण बघून येऊया. It looks really very interesting. आपण लहानपणी जत्रेमध्ये असं पाहिलं होतं, तसं काय काय आहे, मजेशीर गोष्टी आहेत. मगाशी जे आपण पाहिलं अल्काट्रेझ जेल आहे, हा जेल इकडे आहे पाण्याच्या मधोमध. मला तर काय आठवलं माहिती आहे, शटर आयलंड. अशी अजून कुठली फिल्म तुम्हाला आठवत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. वाव, पुन्हा हे मेरीगो राऊंड सारखं, ह्याला इथे काहीतरी वेगळं म्हणत असतील, पण हे सगळं दिसतंय.
आज कामाला गेले, आज कामाला गेले.
हा, सगळे मासे कामाला गेले, ते दिसतच नाहीयेत. Sealions, हे ते Sealions आहेत, ते झोपलेत, आराम करतायत. या माशांना काही मराठीत नाव असेल तर मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. बघ ना. पूर्वी या माशांची म्हणे कत्तल व्हायची, कारण ह्यांच्या स्किनपासून फर आणि कोट बनवले जायचे, पण आता हे सगळं इलिगल आहे. आता ह्यांचं संरक्षण केलं जातं आणि आता तुम्ही त्यांची शिकारी करू शकत नाही. बहुतेक हे त्यांच्या तोंडाच्या आकारामुळे का काय, किंवा ते मोठे हेवी आहेत म्हणून त्यांना Sealion म्हणतात का माहिती नाही. सांगा मला, नक्की सांगा, मला आवडेल ऐकायला. दुकानाचं नावच आहे क्रिसमस इन SanFrancisco. बघूया काय आहे.
Wow, all Christmas. Yes, क्रिसमसची सगळी तयारी काय जोरदार चालली आहे बघा. चल.
तेवढंच आहे.
चला, ते बघून झालंय. आता इथली पण काही दुकानं बघूया जिथे हुडीज आणि हॅट्स आणि फ्रीज मॅग्नेट्स मिळतात. सॅन फ्रान्सिस्कोचं फ्रीज मॅग्नेट घ्यायचं आहे, इच्छा आहे. Let's see how it goes.
No other stores prices are lower. We got it all right here. $10 hoodies, $5 souvenirs.
हे बघ, जवळून घेतली यार.
We got a tie-dye hoodie that'll match your pants too.
But I worry because she might think that you can help.
जंगल मधनं आपोआप मारते.
Come on in.
He Waymo car आहे जी ड्रायव्हरलेस आहे. हे आम्ही पिझ्झा खायला आलोय. सो वूड फ्राईड पिझ्झा आहे.
भाट्या उठ.
बघितलंय.
लोक राहतात इकडे.
हो रे, तेच ना मी म्हटलं की जगभरातनं लोक बघायला येतात रे हा रस्ता.
ना. चालत जायला पाहिजे.
अजिबात गर्दी नाही, अर्धा तास तास जातो इकडे.
हो.
कशासाठी सर?
लाईन असते, लाईन असते अशी इथे
हा रस्ता
हो,
येण्यासाठी.
खाली उतरायला.
इकडनं दिसतो का America?
फाईन पडली होते.
फाईन पडली वाटतं.
ग्रीटिंग कार्ड वाटत होतं ते.
हो.
त्या बाईला कोणी लव्ह लेटर लिहिलं असेल.